नमस्कार मित्रांनो, मृणाल दुसानीस आणि शशांक केतकरच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कलर्स मराठी वाहिनीवर काही दिवसांपूर्वी आलेली सुखांच्या सरींनी हे मन बावरे या मालिकेने प्रेक्षकांची चांगलीच मनं जिंकली होती. तर 4 वर्षांनी शशांक आणि मृणाल यांची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मालिकेचा प्रोमो देखील प्रदर्शित झालेला आहे. शशांक व मृणाल यांचा सोशल मीडियावर प्रचंड चाहता वर्ग देखील आहे. हे मन बावरे मालिका 2018 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. यानंतर 2020 मध्ये या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला. जवळपास 2 वर्षे या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. कलर्स मराठी वाहिनीवर ही मालिका प्रसारित केली जायची. ही मालिका संपून 4 वर्ष झाली असली तरीही सिद्धार्थ अनुच्या जोडीने प्रत्येकाच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केली आहे. अशातच या मालिकेच्या अनेक चाहत्यांसाठी एक खुशखबर आहे, जी म्हणजे ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कलर्स मराठी वाहिनीवर या मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे आणि या मालिकेच्या पुनरागमनाबद्दल माहिती देण्यात आली आहे. प्रेमाच्या सरींनी मन पुन्हा बावरणार, सिद्धार्थ आणि अनुश्री परत तुमच्या भेटीला येणार, नक्की बघा असं म्हणत या मालिकेच्या पुनर्प्रसारणाबद्दल प्रेक्षकांना माहिती देण्यात आली आहे. सुखाच्या सरींनी हे मन बावरे ही मालिका येत्या नोव्हेंबरपासून दुपारी 1 वाजता कलर्स मराठीवर प्रेक्षकांना पाहता येणार आहे. तर मित्रांनो, आपण अभिनेता शशांक केतकर आणि मृणाल दुसानीस यांच्या जोडीला पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.